सी ए ग्रुप ऑफ नांदेडच्या वतीने गणेश चतुर्दशी उत्साहात संपन्न. सी ए इंडिया संलग्न सी ए ग्रुप ऑफ नांदेडच्या वतीने हनुमानपेठ हनुमान मंदिर नांदेड येथे गणेश चतुर्दशीनिमित्त गेल्या आठ वर्षापासून महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात येते. यंदाही महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नांदेडमधील सर्व सी एनी यामध्ये सहभाग नोंदवून लोकांची, भाविकांची सेवा केली व या महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला.
आतमध्ये बाईट घेऊ. नमस्कार, नांदेड सी ए ग्रुपतर्फे आम्ही हा अ, प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि हा आठवा वर्ष आहे. आठ वर्षापासून आम्ही नांदेड सी ए ग्रुप अ, हे कार्यक्रम आयोजित करत आहोत आणि गणपती विसर्जनाला आम्ही खिचडीचे वाटप करतो आणि रामनवमीच्या दिवशी आम्ही मठ्ठा वाटप करतो. आणि यामध्ये सगळ्यात अ, पुढाकार घेऊन जे काम करतात हे आमचे मित्र सी ए दिनेश बंग आहेत, कारण यांच्या नेतृत्वामुळेच आम्हाला हे सगळं काही शक्य होत आहे. अ, फक्त ह्या गणपती आनंद चतुर्दशीच्या निमित्तानं मी एवढंच म्हणू इच्छितो की जगाला सर्व सुख शांती लाभावी हेच अ, गणेश चरणी प्रार्थना करतो आणि मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!